भावपूर्ण श्रद्धांजली. आई विठाबाई मायनस सातवे पुण्यस्मरण. तू केवळ आमची जन्मदात्री नव्हतीस, तर आमच्या आयुष्याचा आधारस्तंभ होतीस. आज आईच्या निधनाला सात महिने पूर्ण होत आहेत. या सातव्या मासिक विधीनिमित्त आईच्या आठवणींना उजाळा देताना मन भरून येते. आईचे व्यक्तिमत्व मांगल्याचा झरा. आमची आई अत्यंत धार्मिक वृत्तीची आणि सात्विक विचारांची होती. तिच्या चेहऱ्यावरचे तेज आणि तिच्या बोलण्यातील गोडवा यामुळे ती सर्वांना हवीहवीशी वाटायची. आपल्या मनमिळाऊ स्वभावाने तिने केवळ कुटुंबच नव्हे, तर बाहेरील व्यक्तींनाही आपलेसे केले होते. आज तिचा हा सुखी समृद्ध परिवार दर महिन्याला एकत्र येतो, तो केवळ तिच्या प्रेमाच्या पुण्याईमुळेच. आई, तुझ्याशी हितगुज. आई, तू गेल्यानंतर हे सात महिने कसे गेले हे आमचे आम्हालाच ठाऊक आहे. पण या काळात एक अशी वेळ आली होती जेव्हा मला तुझी प्रकर्षाने आठवण आली. आई, तू गेल्यानंतर दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक जानेवारीला मला एक मोठा शारीरिक संकटाचा सामना करावा लागला. क्षणभर असे वाटले होते की आता मी सुद्धा तुझ्याकडेच येणार, पण कदाचित तुझे आशीर्वाद अजूनही माझ्या पाठीशी आहेत. माझे मित्रवर्य श्री राजाभाऊ शेलार, सुनबाई सौ सोनाली, नात ओवी, श्री नकुल, श्री बकुल, मुलगी मनीषा, डॉक्टर नातू वेदांत आणि अर्धांगिनी सौ आशा आणि विशेषतः डॉक्टर महेश आहिरे यांनी अत्यंत वेळेवर आणि योग्य निर्णय घेतल्यामुळे मी त्या संकटातून सुखरूप बाहेर पडलो. तुझा आशीर्वाद आणि मुलांची माया यामुळे मी आज पुन्हा ठणठणीत आहे. विनम्र अभिवादन आई. तुझी उणीव कधीच भरून निघणार नाही, पण तुझ्या संस्कारांच्या आणि आठवणींच्या रूपाने तू आमच्यात सदैव जिवंत आहेस. आज या सातव्या मासिक विधीनिमित्त आम्ही सर्वजण तुला नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करतो. तुझ्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी आणि तुझा संपूर्ण परिवार.
<laughs>